डिसेंबरला येरवडा कारागृहामध्ये एक घटना घडली होती. सकाळी 7च्या सुमारास विशाल कांबळे याच्यावर तिथेच असणाऱ्या कारागृहातल्या दोन गुन्हेगारांनी फरशीच्या सहाय्याने वार केले होते. हे तिघेही जण एकाच बॅरॅकमध्ये राहत होते आणि त्यांच्यामध्ये काही वाद झाला आणि या वादातूनच हे भांडण जे आहे ते पुढे गेलं आणि या वादातूनच या दोन आरोपींनी या विशाल कांबळे नावाचा जो आरोपी होता तर त्याच्यावर हल्ला केला, फरशीच्या सहाय्याने वार केले. यामध्ये दीपक रेड्डी आणि आकाश चांडलिया असे दोन आरोपी आहेत. या दोघांवरही पुण्यातील येरवडा कारागृहात पुण्यातील येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि जेव्हा ही घटना घडली त्यानंतर या विशाल कांबळेला पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचारासाठी त्याला दाखल करण्यात आलं होतं. मात्र आज या विशाल कांबळे याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यावर गंभीर वार झाले होते. यामध्ये फरशीच्या सहाय्याने डोक्यात आणि त्याच्या कमरेवर वार करण्यात आले होते आणि मागचे 3 ते 4 दिवस त्याच्यावर उपचार सुरू होते आणि आज अखेर त्याचा मृत्यू झालेला आहे. विशाल कांबळे याच्यावर 2019 मधला गुन्हा दाखल आहे. त्याने एका व्यक्तीला बंदुकीच्या सहाय्याने गोळी मारली होती आणि हे जे दोन आरोपी आहेत तर त्यांच्यावर सुद्धा 2024 मधला गुन्हा दाखल आहे. हे दोघे सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून येरवडा कारागृहामध्ये होते. त्यांच्यावर सुद्धा खुनासारखा खून करण्याचा प्रयत्न केल्यासारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि यांच्या छोट्या वादातून हे वाद जो आहे, प्रकरण जे आहे ते मोठं झालं आणि यामधूनच या विशाल कांबळेला त्यांनी मारहाण केली, फरशीच्या साहाय्याने वार केले आणि आज या विशाल कांबळेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.